नमस्कार मित्रांनो, कमळी सिरियलमध्ये येणाऱ्या आगामी भागांमध्ये आता आपल्याला असं बघायला मिळणार आहे की ऋषी आणि कमळी यांच्यातली जवळीक आणि केमिस्ट्री आपण सगळ्यांनी पाहिलेलीच आहे आणि खूप एन्जॉयही केलेला आहे. पण दुसऱ्या बाजूला आता एक मोठा गोंधळ घालायला अनिका आणि तिची नानी हे दोघेही मिळून सरळ आजींवरती हल्ला करवणार आहेत. कारण आता त्यांना समजलेलं आहे की त्यांच्या आयुष्यातली खरी विलन म्हणजे आजीच आहेत. कारण आजी प्रत्येक वेळी कमळीचीच बाजू घेत असतात आणि अनिकाच्या विरोधात उभी राहतात आणि निर्णय पण तिच्या विरोधातच येतो. आता सध्या हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण पुढील भागांमध्ये एका बाजूला ऋषी पार्टीचे निमंत्रण देणार आहे. हो, खरं तर तो स्वतः नाही देणार, तो आपल्या बहिणी रचनाच्या मार्फत कमळीला त्याच्या घरी येणाऱ्या पार्टीमध्ये तिला आमंत्रण करणार आहे आणि ही पार्टीसाठीचं आमंत्रण कमळी नकार देणार आहे. ती रचनाला स्पष्ट सांगणार आहे की ती येणार नाही, कारण तिला माहिती आहे की ऋषीची आईला ती अजिबात आवडत नाही आणि ती आपल्या आयुष्यात अजून कुठलीही टेन्शन ती घ्यायला नको म्हणते. पण रचना इमोशनल ब्लॅकमेल करणार आहे आणि कमळीला ती म्हणणार आहे का तुझी माझी एकच बेस्ट फ्रेंड आहे, का तूच जर नाही आलीस तर माझा सगळा मूड खराब होईल. आता हे पाहणं खूप मजेशीर ठरणार आहे, कारण मजबुरीने का होईना कमळी निंगीसोबत ह्या पार्टीला जाणारच आहे. तिथे पार्टीमध्ये एका बाजूला ऋषीची वहिनी स्वतः आपल्या हाताने केक तयार करत असते आणि त्यावेळी कमळी किचनमध्ये येऊन तिच्याजवळ पोहोचते. तेव्हा त्या ऋषीलाही बोलावतील आणि ऋषी व कमळीला थोडा खास वेळ मिळावा म्हणून ते काहीशी गुपचूप बाहेर मिळून निघून जातील. पण ऋषीची आई कमळीला त्या पार्टीमध्ये पाहून फारच संतापणार आहे. ऋषी मात्र सगळी परिस्थिती सांभाळताना दिसणार आहे. पण लवकरच ऋषीच्या आईला हे सगळं समजणार आहे की ऋषी कमळीची बाजू का घेतो. म्हणजे एकतर त्याला तिच्यावरती प्रेम आहे हे तर वेगळंच, पण रचनासोबत जे घडलेलं होतं आणि कमळीने तिचा कसा बचाव केला होता ह्या सगळ्या गोष्टी आता उघड पण होणार आहेत. हे समजल्यानंतर ऋषीच्या आईला रिएक्शन काय असेल आणि हे पाहणं खूपच रोचक ठरणार आहे की ती खूप धोकादायक आणि रागीट प्रतिक्रिया पण देऊ शकते.
इतकंच नाही तर रचनाला घराबाहेर पण काढलं जाऊ शकतं आणि तिचं लग्न जबरदस्तीने लावण्याचाही ती प्लॅन करू शकते. जर असं झालं तर सगळा प्लॅन उलटाच जाईल. पण त्यावेळी एक मोठं वळण पण येणार आहे, कारण आता ऋषी एक मोठा निर्णय घेणार आहे आणि तो म्हणजे तो कमळीला प्रपोज पण करणार आहे. तर तुम्ही नक्की आमच्यासोबत राहा आणि कमळी सिरियल बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.